मुंबई पोलीस निरीक्षक म्हणून काम करणाऱ्या रमेश भोसलेंना आपल्या वडिलांचा चेहरा नीटसा आठवत नाही. आठवणार तरी कसा, कारण रमेश पाच वर्षांच्या असतानाच त्यांच्या वडिलांनी या जगाचा निरोप घेतला. रमेश यांचे वडील गणपत भोसले गुजरातच्या राज्य राखीव दलात कार्यरत होते. एकोणीसशे पासष्ट मध्ये पाकिस्तानशी झालेल्या युद्धात गणपत भोसले शहीद झाले.
मी पाच वर्षाचा होतो, माझा लहान भाऊ अडीच वर्षाचा होता. माझी आ माझी आई आणि माझी वडिलांची आई म्हणजे माझी आजी, हे एवढीच आम्ही माणसं होतो. आणि मग आमचं आयुष्य फक्त तिकडे गावात, खेडेगाव होतं, तिकडे शेती करणं, आई आईबरोबर जायचं, थोडं आईला मदत करायची, माझं शिक्षण. आणि तिकडे आमच्या शाळेत फक्त गावामध्ये फक्त चौथीपर्यंत शाळा, त्यानंतर पाचवी ते सातवी वेगळ्या गावात, नंतर आठवी ते दहावी वेगळ्या गावात, असं करत करत मी दहावीपर्यंत तिकडे शिक्षण घेतलं. ह्या आठवणी आहेत खेडेगावातल्या.
रमेश भोसलेंना आपल्या वडिलांना अखेरचा निरोपही देता आला नाही, कारण अंत्यसंस्कारासाठी फक्त त्यांची आत्याच गुजरातला जाऊ शकली. आई निर्मला देवींनी काबाड कष्ट करून रमेश यांना लहानाचं मोठं केलं. रमेश भोसलेंनी वडिलांप्रमाणेच पोलीस दलातली नोकरी स्वीकारली. मात्र पोलीस अधिकारी झाल्यावर रमेश भोसलेंनी एकच ध्यास घेतला, तो म्हणजे देशासाठी प्राण वेचणाऱ्या वडिलांना शहीदाचा दर्जा देण्याचा.
हा सी सी आर पी एफचे सहा जवान शहीद झाले, त्यांचं मेमोरियल आहे, त्यांचं मेंटेन करतायत ते. यांचं मेमो मेमोरियलच नाही तर मेंटेन करायचा प्रश्नच नाही. त्यासाठी मी खटपट करतो की यांचं मेमोरियल, वॉर मेमोरियल होईल. मला फक्त एवढंच हवं आहे की माझ्या वडिलांचं कुठेतरी वॉर मेमोरियल बनेल, जेणेकरून आम्हाला कधीतरी तिथे गेलो तर आम्हाला बघता येईल आणि अभिमानाने आम्हाला ते कळेल की माझे वडील ज्यासाठी शहीद झाले ते त्यांचं वॉर मेमोरियल आहे.
आपल्या वडिलांच्या बलिदानाला सन्मान मिळवून देणे हेच रमेश भोसले यांच्या आयुष्याच्या मुख्य उद्दिष्ट बनला. आपले वडील युद्धात कसे शहीद झाले याचा शोध घेण्यासाठी रमेश पोहोचला भुजमध्ये.
गुजरात गाठल्यानंतर रमेश भोसलेंची भेट स्थानिक पत्रकार निखिल पंड्याशी झाली. निखिल पंड्या यांनी एकोणीसशे पासष्टच्या युद्धाचं वृत्तांकन केलंय. त्यामुळे पंड्या यांनी पन्नास वर्षांपूर्वीची वृत्तपत्र धुंडाळून रमेश भोसलेंना त्यांच्या वडिलांविषयी महत्त्वाची माहिती पुरवली.
मैंने फिर अपनी पुरानी गोडाउन से उन्नीस सौ पैंसठ की जंग की फाइल लकीली हमारे पास है, वो कुछ रिकॉर्ड्स हैं अभी भी, तो हम लोग ने वो फाइल निकलवाई, फिर वो देखा तो सब पुरानी पूरी खबर निकली।
कब डेथ डेथ हुआ, कैसे उनको ये हुआ, फिर उन्होंने कैसे एक्शन किया, किस तरह से वो वहाँ पे उन्होंने पाकिस्तान आर्मी का मुकाबला किया, वो सब चीज़ें उसमें है। तो हाँ, तो उनको मैंने फोटोग्राफ फाइल में से फोटोग्राफ खींच के उनको दिए हैं।
आपने दी होंगी? रमेश भोसलेंनी फक्त वृत्तपत्राची कात्रण जमा करून थांबले नाहीत, तर युद्धात त्यांच्या वडिलांसोबत असलेल्या सहकाऱ्यांचीही भेट घेतली.
पत्रकार निखिल पंड्यांच्या मदतीमुळे रमेश भोसले त्यांच्या वडिलांच्या जिवलग मित्रांना भेटले. भांजीभाई जडेजा एकोणीसशे पासष्टच्या युद्धात गणपत भोसलेंसोबत भांजीभाई जडेजा देखील रणांगणावर उतरले होते. आजही युद्धाचा तो प्रसंग जडेजा यांना जशाचा तसा आठवतोय. रमेश भोसलेंचे वडील गणपत भोसले हनुमान तलई नावाच्या परिसरात शहीद झाले. त्या ठिकाणाला भेट देऊन वडिलांना श्रद्धांजली देण्याची रमेश भोसलेंची इच्छा आहे. मात्र एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर ते ठिकाण पाकिस्तानच्या हद्दीत गेलंय. इतिहासात हरवलेली वडिलांची शौर्यकथा नव्यानं शोधणाऱ्या रमेश भोसलेंची धडपड जेवढी अभिमानास्पद आहे तेवढीच भावूकही.
देशासाठी शहीद झालेल्या जवानाला आपण काही दिवसात विसरूनही जातो, मात्र त्यांच्या कुटुंबियांना त्यांची कमतरता कायमच जाणवते. रमेश भोसलेंनी आपल्या याच दुखाला आयुष्याचा मिशन बनवला. कॅमेरामॅन सचिन शिंदे बरोबर जितेंद्र दीक्षित, एबीपी न्यूज, मुंबई.